पुणे महानगरपालिकेच्या शिंदे विद्यानिकेतनने पटकावला मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा अभियानात राज्यात प्रथम क्रमांक. 21 लाख रुपयाच्या बक्षिसाची विजेती शाळा ठरली. मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा या अभियानात पुण्यातील कात्रजमधील शिंदे विद्यानिकेतनने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या शाळेने पहिल्या क्रमांकाचे 21 लाख रुपयाचे बक्षीस जिंकलेले आहे. या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक सुजाता कदम यांचा आप्पा रेणुसे मित्र परिवाराच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी आप्पासाहेब रेणुसे, राजू अण्णा कोंढरे, शिक्षक नेते सचिन डिंबळे, मुख्याध्यापिका सुजाता कदम, मुख्याध्यापिका सीमा महाजन, शिक्षक अंकुश माने, संगीता बागुल, सुनील सोनवणे, अक्षय लिमन, मनोज तोडकर, शिरीष चव्हाण, अभिराज रेणुसे व इतर मान्यवर गुरुजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महानगरपालिका शिक्षण मंडळाचे माजी उपाध्यक्ष आप्पासाहेब रेणुसे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की अवघ्या सहा विद्यार्थ्यापासून सुरू झालेल्या या शाळेचा आज वटवृक्ष झालेला पाहताना मनापासून आनंद होत आहे. मी शिक्षण मंडळाचा उपाध्यक्ष असताना ही शाळा सुरू झालेली होती. तेव्हापासून सातत्याने या शाळेने गुणात्मक विकास सुरू ठेवलेला आहे. महानगरपालिकेची अत्यंत चांगल्या प्रकारची शाळा म्हणून या शाळेची ओळख आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या नगरसेवकांनी त्यांच्या त्यांच्या कालावधीमध्ये या शाळेसाठी खूप मदत केली होती. यामुळे या गुरुजनांना व विद्यार्थ्यांना दैदिप्यमान यश मिळवण्यामध्ये मदत झाली. फक्त अभ्यासच नव्हे तर विविध क्रीडा स्पर्धा, बौद्धिक स्पर्धा यामध्ये सुद्धा या शाळेने यश मिळवलेले आहे. मुख्याध्यापिका सुजाता कदम व त्यांचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ यांचे खूप खूप अभिनंदन करत त्यांनी पुढील काळात सुद्धा अशाच प्रकारचे यश मिळवावं आणि शाळेचा, महानगरपालिकेचा लौकिक संपूर्ण महाराष्ट्रात वाढवावा अशा शुभेच्छा यावेळी सर्वांच्या वतीने देण्यात आल्या.